पासून संध्याकाळपर्यंत वातावरणामध्ये काय बदल होणार आहेत, कोणत्या ठिकाणी मुसळधार पाऊस तर कोणत्या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, कोणत्या ठिकाणी वादळ येणार आहे, वादळी तुफान पाऊस पडणार आहे, तर कोणत्या ठिकाणी वातावरण कोरडे राहणार आहे, याचा संपूर्ण हवामान अंदाज आपण घेणार आहोत. संपूर्ण हवामान अंदाज ऐकण्यासाठी शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. रोज आम्हाला आपण आपल्याला नवीन हवामान अंदाज आम्ही तुम्हाला देत असतो, त्यासाठी लगेच आपण सुरू करूयात. महाराष्ट्रात बावीस जून रोजीचे हवामान, I am D व स्थानिक अंदाज. कोकण, मुंबई, गोवा, मध्य महाराष्ट्र या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस, काही ठिकाणी वादळी पाऊस व तुळमपूरक पावसाचे आयसोलेटेड हेवी शॉवर प्रमाण राहील. मराठवाडा विभागात हलका ते मध्यम पाऊस सुरू राहील. I am डीच्या प्रदीर्घ अवधीतल्या अंदाजानुसार कोकण, गोवा व मध्यम महाराष्ट्रात बावीस जून दरम्यान व्हेरी हेवी रेनफॉल झाल्याची शक्यता होईल. तर आपण हाच हवामान जिल्हा आणि विभागानुसार सुद्धा पाहू शकतो. जो काही कोकण विभाग आहे, जो काही कोकण हा विभाग आहे या ठिकाणी आपण पाहू शकता मुंबई शहर, उपनगर, जो काही ठाणे, पालघरचा जो भाग आहे, तसेच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी कोकण विभागामध्ये संपूर्ण दिवसभरात हलका ते मध्यम पाऊस, काही ठिकाणी गरजेपर्यंत वादळी तुफानसुद्धा या ठिकाणी वादळसुद्धा राहणार आहे. याचा हवामान अंदाज हा कोकण विभागातील लोकांनी लक्षात घ्यायचा आहे. तर आपण पुढील विभाग हा मध्य महाराष्ट्र म्हणजेच पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर या ठिकाणच्या लोकांसाठी सांगत आहोत. या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस व वादळी वातावरण राहणार आहे. याचा हवामान अंदाज त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. पुणे, सातारा, कोल्हापूर, सातारा, सांगली या ठिकाणचा असा अंदाज आहे. नंतर आपण मराठवाड्याचा हा भाग पाहत आहोत. मराठवाड्याचा जो काही भाग आहे या मराठवाड्याच्या भागामध्ये छत्रपती संभाजीनगर, नांदेड, जालना, लातूर आणि मराठवाड्यातील संपूर्णच जे काही जिल्हे आहेत या ठिकाणी सामान्य ते हलका पाऊस राहणार आहे. या ठिकाणी कुठल्याही स्वरूपाचं वादळ वातावरण राहणार नाही, याचा हवामान अंदाज त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता जो काही पश्चिम विदर्भ आहे म्हणजे जे सोलापूर आणि जो काही धाराशिवचा भाग आहे या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे, असा हवामान अंदाज त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. कुठेही या ठिकाणी सुद्धा वादळी वारे आपल्याला दिसणार नाही, याची सुद्धा त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. तर आपण हाच तपशील माहिती पाहूयात. कोकण किनाऱ्यावर बजबजाट हवामानामुळे कत्ता येलो ऑरेंज अलर्ट जारी आहे. काही ठिकाणी पावसाशी वादळ, हवा आणि गडगडाट देखील होतील. कोकण किनारपट्टीवरच्या लोकांनी हा संदेश लक्षात घ्यायचा आहे. मुंबई व ठाणेमध्ये बावीस जून रोजी हलका ते मध्यम जो काही हा एरिया आहे मुंबई आणि ठाण्याचा, या ठिकाणी बावीस जून रोजी हलका ते मध्यम पाऊस, काही वेळा अचानक वादळ सुद्धा आलेले दिसणार आहेत. तर आपण पाहू शकता जो काही पुणे, कोल्हापूर, सातारा इतर मध्य महाराष्ट्रातील पठारी इलाक्यात वादळी वातावरण व मध्यम पावसाची जास्त शक्यता आहे. याचा सुद्धा हवामान अंदाज आपण लक्षात घ्यायचा आहे. हा सर्व हवामान अंदाज जो काही भारतीय हवामान अंदाज शासकीय आहे, जो काही I am D आहे, यांचा आपल्याला मी देत आहे, हा तुम्ही लक्षात घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर रोज हवामान अंदाज ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेतकरी मित्राला पुढे न्या. धन्यवाद.